माणसाकडून असं कळलं की कोरोनानंतर जवळजवळ पंधरा ते सोळा प्रेतं पुरली गेलेली आहे आणि त्याची माहिती सांगायला मला अजिबात गैर वाटत नाही. त्याची माहिती, त्याचा रेकॉर्ड हे आमच्याकडं नाही आहे. हे दोन हजार एकवीस अठरापासून एकवीसपर्यंत मुदत होती. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून श्री सैदू शेख, जो इथला नसताना दोन हजार अठरामध्ये माझ्यासारख्याला पण अंधारात ठेवून इथून कडा वाचलेला गावाचा व्यक्ती आहे, त्याला इथला सदस्य बनवून इथला सदस्य घेऊन तो उभा राहिला. त्याला लोकांनी सिलेक्शन करून सिलेक्ट करून दिलं आणि दोन हजार एकवीसला त्याचा कार्यकाळ संपलेला आहे. काही बॉडी अशा कळलेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक आलेले आहेत की नाही नाही हा समाजाचा नाही आहे तुमच्या, हा आमचा आहे. आणि ती बॉडी दोन दिवसानंतर काढली गेलेली आहे आणि ती बॉडी काढल्यानंतर तिला प्रॉपर रीतिरिवाजाने त्यांच्या नातेवाईकांनी ती ती बॉडी जाळलेली आहे. आणि ही
कर्जत येथे मुस्लिम समाजाच्या कब्रस्तानमध्ये बेवारस मृतदेह पुरण्यात आले होते. मात्र हे मृतदेह पुरताना मुस्लिम समाजाला विश्वासात घेतलं गेलं नाही असा आरोप करण्यात येत आहे. तर यासाठी असलेल्या समितीचा कार्यकाळ संपला असून नवीन समितीसाठी निवडणूक झालेली नाही. मात्र तरीही दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसच्या समितीमधील अध्यक्ष आजही सगळीकडे मिरवत असल्याचा आरोप करण्यात येतोय. मुळात एक मृतदेह दफन केल्यानंतर तो मुस्लिम समाजाचाच नाही अशी गंभीर बाब समोर आली. त्यामुळे संबंधिताच्या नातेवाईकांनी तो मृतदेह परत बाहेर काढून त्याला हिंदू रीतीनुसार अग्नी दिला. या प्रकारावर कर्जत येथील मुस्लिम समाजाचे युसुफ खान यांनी प्रशासनाला तक्रारी केल्या. मात्र त्या तक्रारींवर कुठलीही कारवाई न झाल्याने अखेरीस दिनांक एकोणीस ऑगस्टपासून युसुफ खान व ज्येष्ठ नागरिक असलेले लियाकत अली खान यांनी न्यायासाठी आमरण उपोषण सुरू केलं. कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकात हे उपोषण सुरू करण्यात आलं होतं. दरम्यान या उपोषणाची दखल घेऊन दुसऱ्या दिवशी कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी व कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली. तर मुस्लिम कब्रस्तान येथे बेवारस प्रेत पुरणाऱ्यांविरुद्ध चौकशी करून लवकरात लवकर अहवाल देणार, वक्फ बोर्ड यांना माहिती देणार अशा काही मुद्द्यांवर मान्यता देऊन उपोषणकर्ते यांना उपोषण सोडण्याची विनंती त्यांनी केली. अधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देत युसुफ खान व लियाकत अली खान यांनी आपले उपोषण तात्पुरते स्थगित केले आहे. मात्र तक्रारदार युसुफ खान यांनी उपस्थित केलेले मुद्दे आणि व्यक्त केलेला संशय यामुळे या प्रकरणात अनेकांवर संशयाची सुई रोखली गेली. तेव्हा अधिकाऱ्यांकडून तक्रारदार खान यांच्या तक्रारीचं निरसन होणार की स्थगित केलेलं उपोषण त्यांना पुन्हा सुरू करावं लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही गेली चोवीस तास म्हणजे कालपासून सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी आम्ही उपोषणाची सुरुवात केलेली आहे.
आता उपोषणाचं कारण, आम्ही गेली आठ महिने, म्हणजे जवळजवळ आठ महिने पकडलं ते हरकत नाही. पहिलं पत्र आमचं शासनाला गेलं होतं एकवीस दोन दोन हजार चोवीसला. त्याच्यामध्ये आम्हाला कळलं की karjat muslim कब्रस्तानमध्ये जे दफनविधी आहे आमचा समाजाचा, तिथे काही लोक गावातलं एक एखाद्या एक व्यक्तीचा विधी चालू असताना तिथे प्रेत सापडलं, म्हणून तो खड्डा बुजवला गेला आणि दुसरीकडे ते खड ख खोदण्यात आलं आणि त्याला ते पुरण्यात आलं. तो विधी संपल्यानंतर हा विषय आमच्या लक्षात आला आणि हा विषय आम्ही समाजापुढे मांडला की बाबा असं काही घडतंय का, तर लोक आपल्या अपरोक्ष, कारण की कायद्याप्रमाणे आणि आमच्या याच्याप्रमाणे शास्त्राप्रमाणे त्याला चार फुटापेक्षा जास्त खड्डा लागतो. दोन फुटावर ख खोदलेले खड्डे आम्हाला सापडले. त्याच्यानंतर आम्ही माहिती घेतली तर आमच्याच एका माणसाकडून असं कळलं की कोरोनानंतर जवळजवळ पंधरा ते सोळा प्रेतं पुरली गेलेली आहे आणि त्याची माहिती सांगायला मला अजिबात गैर वाटत नाही. त्याची माहिती, त्याचा रेकॉर्ड हे आमच्याकडं नाही आहे. हे फक्त निव्वळ आणि निव्वळ सरकारी दवाखान्याच्या पंचनाम्यावर आणि अधिकाऱ्यांच्या सहीनी ती प्रेतं आमच्या एका समाजाच्या एका व्यक्तीकडे दिली गेलेली आहे. त्याचा पंचनामामध्ये त्याला मार्क केलेली आहे पंचनामे की सदर व्यक्ती हा पहिले मा दोन हजार एकवीस पर्यंत अध्यक्ष होता. दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस मध्ये याचा कुठेही नामनिशाण नाही, ऑन रेकॉर्ड हा अध्यक्ष नाही, पण अध्यक्ष म्हणून मिरवतोय. शासना दरबारी तो सर्वांना हे सांगतोय मी अध्यक्ष असल्यामुळे शासन दरबारी त्याला बोलवलं जातं आणि त्याच्या ताब्यामध्ये ते प्रेत दिलं जातं. त्याच्यानंतर तो त्याची माणसं लावून तो खड्डा खोदून तिथं ते प्रेत पुरलं जातं. पंचनाम्यामध्ये त्याला काही माहीत नाही की पंचनाम्यामध्ये काय लिहिलेलं आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंटने डिसाईड केलेलं आहे, ते एक डिपार्टमेंट आहे, त्यांनी पंचनामा प्रॉपर करूनच जस्टिफाय केलं असेल की ती बॉडी मुस्लिम आहे. आजकाल असं कुठेही नाही आहे का मुस्लिम समाजामध्ये गोंधलं जात नाही किंवा टॅटो बनवला जात नाही किंवा असं कुठलं कुठंच आपल्या शास्त्रामध्ये नाही आहे की पहिले एक आयडेंटिफिकेशन होतं की मुस्लिम म्हटलं की सुनता असते. आता असं नाही. आज मेडिकल भरपूर इम्प्रुव्हमेंट केलेली आहे आणि मेडिकल इश्यूजमुळे बऱ्याच लोकांनी इतर समाजाच्या लोकांनाही सुनता केलेली आहे. त्याच्यामुळे आता ती काही तो काही एक आयडेंटिफिकेशन मार्क राहिलेला नाही. पण सर गव्हर्नमेंटनी दिल्यानंतर पंचनामा त्या माभागाने ते प्रेत आमच्या कब्रस्तानमध्ये पुरले. समाजामध्ये कोणालाही कोणालाही नोटीस बोर्डवर शिल्लक चार ओळी अक्षरी लिहिलं नाही का आज सदर प्रेत हे मुस्लिम समाजाचं आहे, त्याचं नमाज पठण होणार आहे. नमाज पठणाच्या अगोदर, ज्याला आम्ही जनाजीची नमाज म्हणतो, त्याच्या अगोदर आमच्याकडे गुसुल म्हणून हा विधी असतो, तो रितसर केला जातो, ज्याला आपण मराठीत आंघोळ म्हणतो शेवटची, तो केली जाते. तेही न करता आणि केली असेल तर नमाज पठण केलं केलं पाहिजे. त्याच्यानंतर ते नमाज पठण करताना कोणतरी त्याला व्यवस्थित पठण करणारा एक मौलवी असतो, मुल्ला आमच्याकडे एक इमाम असतो किंवा एखादा व्यक्ती असतो ज्याला ही माहिती असते. ते न करता ते प्रेत मुस्लिम म्हणून डायरेक्ट त्याच कब्रस्तानमध्ये दफन केलेलं आहे. आता इथपर्यंत थांबलेलं नाहीये. याच्यानंतर काही बॉडी अशा कळलेल्या आहेत, त्यांचे नातेवाईक आलेले आहेत की नाही नाही हा समाजाचा नाही आहे तुमच्या, हा आमचा आहे. आणि ती बॉडी दोन दिवसानंतर काढली गेलेली आहे आणि ती बॉडी काढल्यानंतर तिला प्रॉपर रीतिरिवाजाने त्यांच्या नातेवाईकांनी ती ती बॉडी जाळलेली आहे आणि ही रेकॉर्डमध्ये आहे. हे मी बोलत नाही, वर्बली तर अजिबात बोलत नाही, पेपरवर रेकॉर्डवर आहे, त्यांचे पंचनाम्याचे कॉपी आहे. दफन केलेले जे खड्डे खोदणारे आहेत, ज्यांना या बॉड्या सापडलेल्या आहेत त्या लोकांचे रेकॉर्डिंग आहेत. म्हणून आम्ही ब्लूटूथचं प्रोव्हिजन करून ठेवलेलं आहे. बोलायला लाज वाटते, पण घर का भेदी लंका ढाए. आमच्या समाजातीच व्यक्ती याच्यामध्ये कारणीभूत आहे. दोन हजार एकवीस नंतर आजपर्यंत आम्हाला इलेक्शन दोनदा आलेलं आहे आणि इलेक्शन आमचा हा प्रोटोकॉल आहे, तो फॉलो करायला लागतो. मग तुम्ही तो इलेक्शन सिलेक्शनमध्ये करून करून इलेक्शन करवा, पण तो केला जातो. कारण की आमचं जे रजिस्टर आहे ते वक्फ बोर्डाशी जॉईंट आहे, तेव्हा वक्फ बोर्डाचं जे नॉर्म्स आहेत ते आम्हाला फॉलो करावं लागतात. पण एकवीस नंतर कोरोनानंतर अद्याप आम्हाला दोन वेळा इलेक्शनचे ऑर्डर्स आलेले आहेत, पण ते कारण कारणास्तव काही लोकांनी, मी स्पेशल नमूद करतो, काही लोकांनी याला पोस्टपोन केलंय, कारण की त्यांचे काहीतरी गोष्टी लपवायच्या आहेत आणि इलेक्शन आणायचं त्यांच्या पद्धतीने आणून ते काम करायचं. राहिला विषय तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. याची नेमणूक असते, मुस्लिम समाजाच्या मशिदी ट्रस्टची कमिटी असते, तशी त्याच्याच त्याच्याच बेसवर दर्ग्याची कमिटी बनली जाते आणि ती दर्ग्याची कमिटी आणि मुस्लिम कमिटी ह्या गोष्टी करतात. आमचे पूर्वज म्हणजे आज इथं चांदबाई बसलेले आहेत, आज माझ्याबरोबर माझे काका बसलेले आहेत, सत्तर त्र्याहत्तर वर्षाचे आहेत, यांच्या कमिटीमध्ये पण हा प्रोटोकॉल पाळला गेलेला आहे. व्यवस्थित बॉडी आल्यानंतर त्याचं रजिस्ट्रेशन होतं, आमच्या नोंदबुकमध्ये नोंदणी होते, माहितीप्रमाणे बोर्डवर नोटीस बरोबर माहिती देते. कोणी समाजाचा नसेल, तो बेवारस असेल तर त्याचा खर्च हा समाज उचलतो, ती जमात उचलते, ती कमिटी उचलते. असे बरेच लोक आहेत दानिश दानशूर, तर ते स्वतःच्या पैशाने ते खर्च उचलतात. लोकांच्या पैशाने लोकांना जाळलेले किंवा लोकांना पुरलेलं नाहीये. हे आता पहिल्यांदा असं झालेलं आहे की लोकांनी पैसे दिलेत तर घ्या पैसे आणि जाऊन गाडा तिथे. थोडं वाईट वाटतंय बोलायला, पण जे सत्य आहे, कारण की सत्य हे नेहमी वाईट असतं. नंतर कमिटी डिसॉल्व्ह झाल्यानंतर कमिटीमध्ये ना दर्ग्याची कमिटी आहे ना मशिदीची कमिटी आहे, पण बाहेरच्या लोकांना आज ही गोष्ट माहीत नाहीये. त्याच्यामुळे डिपार्टमेंट काय करतं किंवा कोणीही संस्था किंवा कुठलाही शासकीय अधिकारी जो पूर्वी असतो त्याला कॉल करतात, तर त्यांनी ते समोरून मोठं बनवून सांगायचं की साहेब आमचं एकवीसला टाइम संपलेला आहे, याच्यासाठी आम्हाला चार लोकांची चार लोकांना जाऊन माहिती देतो आणि मग तुमच्याकडे परत येतो. पण नाही, ते मोठं पण कुठं मिळत नाही, ते या जागी मिळतं. आणि हे जागा जे चुकीचं करतात हे असं बाहेर येतं. म्हणजे काही गोष्टी जे पूर्वज आपले सांगून गेलेले आहेत की काही गोष्टी पाण्यात केल्या, घाण केली का ती आज ना उद्या वर येते, याचं जिवंत उदाहरण हे आहे. वक्फ बोर्डचं ऑफिस आता मुंबई नरिमन पॉईंटला आहे, मेकर चेंबरला. पण आम्हाला तिथून काही प्रॉपर माहिती मिळत नव्हती. त्यांनीच आम्हाला सांगितलं तर आप- आमचं जे मेन ऑफिस आहे ते औरंगाबादला आहे, म्हणजे आजचं संभाजीनगर, सॉरी, पण आताही तिथे औरंगाबाद म्हणून एंट्री आहे. त्याच्यामुळे मला ते बोललं जावं बोललं गेलं. पण संभाजीनगरमध्ये याचं मेन ऑफिस आहे. आमची शिष्टमंडळ एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी त्या ऑफिसला गेलं होतं आणि माहितीच्या अधिकारी अधिकारा अख्यात माहिती घेतली होती की आज तुमच्याकडे जी माहिती आहे ती कुठल्या कमिटीची आहे. तर त्यांना आम्हाला त्यांनी आम्हाला माहिती दिली, तीन वर्षाचा ऑडिट रिपोर्ट दिला आणि या कमिटीवर, ज्या कमिटी दोन हजार एकवीसला डिझॉल्व्ह झालेली आहे, त्याच्यावर वक्फ बोर्डनी कायदेशीर कारवाई केलेली आहे. याचं पत्र आहे तेरा पाच मार्च दोन हजार चोवीस. या पत्रामध्ये केलेलं आहे की अफरातफरीची चौकशीसाठी तुम्ही डॉक्युमेंट्स घेऊन ऑफिसला या, हे ते पत्र आहे. आणि त्याच्यानंतर या पत्रामध्ये आम्हाला दोन गोष्टी सापडल्या. या या चौकशीमध्ये एक इलेक्शन लागलं होतं ज्याची पिरियड होता सत्तावीस पाच दोन हजार चोवीस ते एकतीस पाच दोन हजार चोवीस. पण हे कुठेही आम्हाला माहितीत घेऊन कुठे नोटीस बोर्डमध्ये सबमिट केलेलं नाही. म्हणजे ह्यालाही दाबण्यात प्रयत्न केलेला आहे, दाबलंच गेलं हे इलेक्शन. आणि हे प्रॉपरली त्या माणसाला मार्क केलेलं आहे, माजी अध्यक्षाला, वक्फ बोर्डाकडून. हे इलेक्शनचं शेड्यूल आहे, तुमची काय आहे ते तुम्ही माहिती घ्या. आणि त्याच्यावर या माणसाने इलेक्शन व्हावं याच्यासाठी या संस्थेला तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी पत्र दिलेलं आहे की इलेक्शन झालं पाहिजे. आणि वक्फ बोर्डनी यांना एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी सांगितलेलं आहे की या शेड्यूल प्रमाणे तुम्ही नो इलेक्शन घ्या, पण हे प्रकरण दाबलं गेलेलं आहे. म्हणजे मनमानी कारभार चाललेला आहे. वक्फ बोर्डाला पण बाजूला ठेवून हा प्रकार चाललेला आहे. एवढं मोठं कृत्य तो माणूस एकटा करू शकतो किंवा अजूनही समूह असू शकतो त्याच्या मागे. आता त्याची जेव्हा आम्ही ओपनली नाव घेतोय तर शासन शासनाने त्याच्यावर कारवाई करावी, तेव्हा तो खोटा आम्ही खोटे आहोत हे त्यांनी प्रूव्ह करावं.